मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात पाचवा T20 सामना पावसामुळे रद्द झाला. मात्र या सामन्यात ओपनर अभिषेक शर्माने ऐतिहासिक विक्रमाला गवसणी घातली आहे. तर कोणता आहे तो रेकॉर्ड, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही पण अभिषेक शर्माचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर Abhishek Sharma झंझावाती खेळीसाठी ओळखला जातो, त्याचाच प्रत्यय आपल्याला पाहायला मिळत आहे. अभिषेक शर्माने त्याच्या करिअरमध्ये सर्वात जलद 1000 धावा पूर्ण केल्या आहेत. डावाच्या मानाने तो दुसरा भारतीय ठरला आहे, तर चेंडूच्या मानाने त्याने जगात सर्वात जलद 1000 धावा पूर्ण केल्या आहेत. त्याने 28 डाव आणि 528 चेंडूत या 1000 काढल्या आहेत. यात त्याने 6 अर्धशतकं आणि 2 झंझावाती शतके ठोकली आहेत. सर्वात कमी चेंडूत 1000 धावा काढणारा अभिषेक जगातील पहिलाच फलंदाज ठरला आहे. तर दुसऱ्या नंबरवर असलेल्या सूर्याने 573 चेंडू घेतले होते.